बाबा, पावसाला नालोन काय थंडी नालोन काय समजायला मार्ग नाही.
उन्हात नाही, सॉरी, पावसाला.
पावसाला climate Danger, danger.
danger.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला तर माहिती आहे, आपले अचानक अचानकमध्ये आणि भयानकमध्ये प्लॅन होतात. 2 दिवस आधी हरीश दादाचा कॉल आला, चला तयारी करा, आपल्याला जायचं आहे महाबळेश्वरला. सो काहीच प्लॅन नसतंच, असंच अचानक प्लॅन झालेले भारी असतात भाई. अचानकमध्ये भयानक प्लॅन मला तर आवडतात, कारण प्लॅनिंग होतात 1 महिना, 2 महिने, 15 दिवस आधी ते कॅन्सल होतात. असे 1-2 दिवस आधी कॉल आलेले अचानक प्लॅन सक्सेसफुल होतात. सो चला, मस्त दोघांची बॅग भरलेली आहे, शूज घेतलेत, छत्री घेतली इमर्जन्सीला आणि मॅडमची काय अजून तयारी होत नाही. नेहमीप्रमाणे तुम्हाला माहितीच आहे, निघाचा होता आम्हाला 7ला.
रेडी होऊन काय केलं दाखवते या.
अ?
तुमच्या का नाही फक्त शर्ट घातली, पॅन्ट घातला ना निघली. इकडे बघा.
मला असं जाणवलं मागं काय उभी कोण आहे.
सगळा क्लीन केलंय.
हा,
मला तुम्हाला माहिती ना, बाहेर निघताना सगळं क्लीनच करते.
येस.
मॅडम अजून रेडी नाही होत आलाय.
वन पीस काय पहिल्याच दिवशी? हे?
हा मग महाबळेश्वर.
आपला ट्रॅव्हलिंग आहे आज पण.
हा, म्हणून लूज लूज घातला ना, म्हणून असं लूज लूज घातला.
येस,
सो कशी दिसते मी?
मस्त वाटते, एक नंबर.
आणि तिथे पण मस्त मस्त कपडे घेतलेत घालायला, कारण महाबळेश्वर हिल स्टेशन बोलल्यावर कसा थोडासा, आणि थंडी पण खूप आहे.
येस, थंडी पण. आम्ही विचारला, जे जाऊन आलेत ना त्यांना विचारलाय, तो म्हणतो पाऊस पण आहे आणि थंडी पण आहे आणि आम्ही असे कपडे घालून चाललो.
<laughs> तुमचं मस्त स्वेट शर्ट
काय बोलायचं. मग मी हुशार आहे बाई, आपल्याला काय नाही, स्वेट शर्ट बीट शर्ट घालून निघायचं सरळ.
असू दे.
सो चला, हरीश दादा आणि नीतूताई सर निघलेत, बघूया आपल्यासोबत अजून कोण आहेत, म्हणजे किती कपल आहेत.
हा, अजून कोण? एकूण टोटल आम्ही 6.
गेस केले 6, म्हणजे 3 कपल, पण कदाचित 4 कपल पण असू शकतात, 2 गाड्या आहेत बोलल्यावर.
हा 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 हो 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 हो.
हा
आणि दित्या, सॉरी, <laughs>
काय काय बोल,
आणि प्राप्तीताई आम्हाला घ्यायला येणार आहेत इथे, म्हणजे त्यावी इथून येतील कारण आम्हाला घ्यायचंय. आणि नीतूताईचं डायरेक्ट खरपड्याला भेटतील आम्हाला.
खारपाड्याला भेटतील. सो चला, तयारी झाली मस्त. यावेळी मनाला लय पटला, एक बॅग दोघांसाठी, नाहीतर माहिती आहे ना.
काय 2 बॅगा कमी पडतात, एक मोठी एक ही, आणि एक हातात घ्यायची मोठी बॅग, ती पण फुल भरून जाते.
येस. सो चला, आता तुम्ही 3 दिवस आमचे महाबळेश्वरचे ब्लॉग एन्जॉय करा आणि
आणि तिकडचं क्लायमेट तुम्ही घर बसल्या एन्जॉय करा,
एन्जॉय करा आणि आमचे ब्लॉग कसे वाटतात कमेंट करून नक्कीच सांगा.
नक्की सांगा
सो चला, कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत. सो आम्ही निघालो आणि आता नाश्त्याला थांबलो.
नाश्त्याला थांबलोय,
ए, हा काय झालंय दित्या?
पप्पी कोणी घेतली कपाळावर?
<laughs>
पप्पी कोणी घेतली तुझ्या? हा,
काय ग? हॅलो, कशी आहेस?
ते अजून काय काय येईना झाली, कम्फर्टेबल नाही झाली अजून.
कशी आहेस? <laughs> आणि ही दित्याचे मम्मी पप्पा. हॅलो. <laughs> बाबूला घरी ठेवलंय. <laughs> ताई बघू भारी. <laughs>
आजचा दिवस निघलो. नमस्कारम.
नमस्कार, हॅलो.
नमस्कार.
<laughs> चलो, आता चलो.
कधी आलात तुम्ही?
तुम्ही कधी आलात?
आम्ही पण आताच आलो. 2 तास झाले येऊन. तो चला आता 2-3 दिवस आपण फुल एन्जॉय करू महाबळेश्वरला.
हो,
फुल म्हणजे फुल.
फुल.
<laughs> ताईनी वडापाव मस्त. आम्ही सगळे मसाला डोसा घेतलाय.
दादानी झापले का काय केलं?
काय केलंय?
हात ठेवले बघा डिशवर.
हो, एकच कांदा भजी आहे ना, आणि कांदा भजी फेमस आहे वाटते इथले.
हो, असं वाटतंय.
चला पटापट लुगडू आणि प्रवास आहे आता आपला 3-4 तासाचा. चलो, हा डायरेक्ट जेवा.
आता डायरेक्ट जेवायला थांबू, डायरेक्ट जेवायला थांबू. ए बाबू इथे बघ. ए दीदी इथे बघ. अरे वा वा वा, कोणी तयारी केली? पावडर कोणी लावली तुझ्या? मम्मी बघ किती टकाटक आहे ना. बा दीदीला बघ कसं ठेवले. आई चला शॉपिंग.
चला शॉपिंग मार्केटला.
तिथे येतेस ना का थांबते तू? हा, आम्ही महाबळेश्वरमध्ये पोचलो. थोडासा 2 तास आराम केला, म्हणजे असंच गप्पा गोष्टी, रेडी झालो आणि आता निघालो मार्केटला.
अजून रेडी नाही होत.
हा ये बघा, ये ये.
हा हे चला चला. काय हो येतं का? आणि इथे खूप खूप म्हणजे खूप जास्त पाऊस पडतोय आणि धुका पण तसाच आहे आणि खूप जास्त पाऊस आहे. क्लायमेट थोडासा हो गया है, फिर भी हम लोग निकल रहे हैं. आता पण पाऊस हो. छत्री कुठे आहे आपली?
पाऊस आहे.
मग
छत्री कुठे आहे? गाडी काढूनच काढून घे जाताना.
गाडीत आहे. इव इव नाचते बा.
आणि नशीब मार्केट जवळच रूम भेटला.
हो, मार्केट जवळच रूम घेतले आम्ही आणि मार्केटमध्ये जायला आता बघ.
मगाशी रडत होती, आता बघ जम्पिंग जपान शॉपिंग काय बाबा.
हा.
पावसाला नालोन काय थंडी नालोन काय समजायला मार्ग नाही.
उन्हाळ नाही, सॉरी, पावसाळा.
पावसाला क्लायमेट डेंजर डेंजर.
डेंजर. फोन मध्ये तर धुका दिसत नाही, पण समोरून जाम धुका आहे.
समोर जास्त धोका, पका पका धोका दिसत. सो चला आता निघालोत आम्ही मार्केट फिरायला महाबळेश्वरचा.
फक्त हा बघून येता थोडासा काय भेटते का.
येस, उद्या खरेदी करायचं. आज रेट काढायचं काय? आज रेट काढायचं, आजच करायचे. चला उद्या काय ठेवायचं नाही मग खरेदी.
उद्या नाही खरेदी, उद्या नाही, उद्या पण नाही.
असा वाटतंय डिसेंबर महिन्यात आलोय.
हो खरोखर हवा एवढी थंड,
अर भाऊ थंडीन पण छत्र्या घेऊन आलो.
खतरनाक.
पाऊस, थंडी सगळं.
सगळा मिक्स आहे.
खरोखर तुम्ही महाबळेश्वरला या आणि एन्जॉय करा.
या उद्या ऊन पडल म्हणजे
हो, एन्जॉय करा हा मौसम.
तिन्ही ऋतू एकाच सीझन मध्ये पावसाळ्यात.
एकच हा पावसाळ्यात.
कोणा कोणाला स्ट्रॉबेरी पाहिजे त्यांनी डीएम करा, त्यांना आम्ही स्ट्रॉबेरी पार्सल घेऊन येऊ.
डीएम करा पटापट. म्हणजे तो ब्लॉग बघताना आपण घरी असो, पटापट डीएम करा कोणा कोणाला पाहिजे. पप्पा, ओ पप्पा, Daddy, sorry daddy,
पप्पा नाही, daddy.
Jinu daddy बघ, डॅडीला हाय कर, हाय कर, हाय हाय कर.
हाय.
हाय. हाय. मगाशी कसली पावडर लावलेली तिने.
हो, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. दाखव, हॅपी बर्थडे.
यांच्याकडे बघत चाललेलो मी.
झाला आपल्याला तर हे भेटला.
चला घे. केक का
ताईला बरोबर, ताई केक घ्या. कुठे?
हे पंकज आता यो एक घे, यो एक घे.
ये यो एक अजून अजून
अक्षय दादा, मयूर दादाचे सगळे आलेत. त्यांना
ए बायकोला घेऊन आले अशा अवस्था होतो हो.
दादा कसे आहात?
ओ मयूरदा,
कसे आहात दादा?
बरं आहे ना? एकदम मजेत.
मस्त.
बायकोसाठी आवरा. ये बघ राजा.
अर्धा पोचून आले.
मग बायकोलाच घेऊन यावं ना. अर्धा पोचून आलोय.
आले आणि परत आले.
मग बायकोला घेऊन यावं ना काय सुद्धा.
बायको कुठे?
ये बघ.
दादा ताई मी मागे बघता. काय गोंगाट आहे लोक करतील.
ते आले पनवेलची बाजार करा, पनवेलची ना भिवंडीची.
हा.
आता जस्ट आलो काय नाचे.
ए मयूरदा, लवकर तयारी केलाय.
अरे
केड्या, ए, ही पद्धत बघा.
दादा कसे आहात?
ए, ही पद्धत केडीला बरा महाबळेश्वरला घेऊन नको येऊ.
हाय. हा.
थंडीत
हा.
काय बोलायचं?